मित्रांनो नमस्कार. मला अतिशय आनंद होतोय आज या ठिकाणी एसटी प्रवासी आणि एसटी प्रेमी आपल्या आंदोलनाची दखल घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल मी आपल्या समस्त एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं माळी साहेब, संदीप दीपक माळी साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि प्रमोद पंगेरकर साहेबांचं देखील या ठिकाणी स्वागत करतोय. मित्रांनो, एसटी कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचा सातवा वेतन आयोग मिळावा. ज्या एसटी कर्मचाऱ्यांची लोखंडासोबत कुस्ती असते, ज्यांचं आयुष्यमान देखील या प्रवासामुळे कमी होत आहे, अशा कर्मचाऱ्यांना हक्काचा सातवा वेतन आयोग मिळावा यासाठी आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा संदेश देणार आहेत की बाबा आम्ही सर्वसामान्य जनता, एसटी प्रवासी, एसटी प्रेमी म्हणून आम्ही एसटी कर्मचाऱ्यांसोबत आहोत. त्यांच्या न्याय हक्काचा भाग सातवा वेतन आयोग त्यांना मिळावा यासाठी प्रमोद सर, प्रमोद पंगेरकर सर आणि दीपक माळी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्याबद्दल मी पुनश्च एकदा सर्व एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं दोन्ही बांधवांचं स्वागत करतो आणि मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतोय की एसटी प्रवासी, एसटी प्रेमी देखील या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी येत आहेत. माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण लवकरात लवकर एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू करून त्यांना न्याय द्यावा. तसेच तुम्ही जे काय अनेक वेगवेगळ्या उपक्रमाचं ओझं ज्या कर्मचाऱ्यांच्या पाठीवर टाकलेलं आहे, त्या कर्मचाऱ्यांना प्रवाशांचं ओझं वाहून नेण्यासाठी नव्या कोऱ्या करकरीत गाड्या द्याव्यात, जेणेकरून जे प्रवासी त्या एसटीनं प्रवास करणारे त्यांच्या जीविताशी आणि त्याच्या कुटुंबाला कुठलाही धोका होणार नाही याची हमी तुम्ही घ्यावी.